ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील सोहम साधना एक चिंतन या पाचव्या प्रकरणातील भाग 6वा. चित्तातील विक्षेप सहजासहजी नाहीसे होत नाहीत, म्हणून सद्गुरू कृपाशक्तीची नितांत गरज साधनेत असते. स्वामी या साधनेला सोहम भजन हा शब्द हेतुपूर्वक वापरीत. स्वामींना अभिप्रेत साधक भक्तिसंपन्न हृदयाचा असा आहे आणि असावा. स्वामींची त्रिसूत्री अशी आहे की सोहम ध्यान कार्याबरोबर जोडलं की उत्तम कर्मयोग साधतो. सोहम ध्यान चिंतनाबरोबर जोडलं की उत्तम बुद्धियोग साधतो. सोहम ध्यान भावाबरोबर जोडलं की उत्तम भक्तियोग साधतो. साधकाचं साधना करून आंतरिक परिवर्तन व्हावं, ते साधण्याकडे लक्ष हवं, त्यासाठी सद्गुरुचरणी शरणागतता अनन्य निष्ठा हवी. एकनाथ महाराजांनी परमार्थातील एक निजगूज प्रकट केलेलं आहे. भक्तीचे उदरी जन्मले ज्ञान, भक्तीने ज्ञानासी दिधले महिमान. भक्ती ते मूळ ज्ञान ते फळ, वैराग्य केवळ तेथीचे फूल. एका जनार्दनी शुद्ध भक्तिक्रिया, ब्रह्मज्ञान त्याच्या लागतसे पाया. स्वरूपपत्र मंजुषेत स्वामी स्वरूपानंदही मार्गदर्शन करतात ते असं: बळे प्राणायामे रोधू नको मन, करी सोहम ध्यान अंतर्यामी. इडापिंगलांचे नको नाडी ज्ञान, राहो समाधान आत्मरूपी. स्वभाव सहज असो सुखासन, ठेवी अनुसंधान स्वरूपाचे. अंतरीचा भाव जाणे नारायण, सुलभ साधन भक्तिमार्ग. भक्तिविना योग साधणे दुर्घट, रिद्धी सिद्धी वाट रोधी तीगा. भाविकाची चिंता वाहे भगवंत, सुखे पाववीत पैल पार. स्वामी म्हणे येथे भावची प्रमाण, ओळखावी खूण गुरुमुखे.
स्वामी स्वरूपानंदांनी नाथपंथीचा संकेतच या विवेचनामधून समजावून दिला आहे. सोहम भजन कसं होतं, धारणा ध्यान कसं साधलं जातं, सर्वगत एकच आत्मा भरलेला आहे हे कसं आकळतं, हे सारं सारं पत्रमंजुषेतून खुलासेवार उपदेशिलं आहे. खरं तर सोहम ध्यान अट्टाहासानं करीत बसावं लागत नाही. गुरुकृपा सामर्थ्यानं ते जमून जातं. केवळ ध्यान ध्यान याचाच अट्टहास सुरू झाला की साधक एकटेपणातच रमू लागतो. ईश्वर प्रेमातील भक्तीतील आनंद तो गमावून बसतो. ध्यानाचा अट्टहास साधकाला वृक्ष, एकलकोंडा, हटवादी, विक्षिप्त बनवून टाकतो. तर भक्तीनं साधक हृदयाची व्यापकता, उदारता आपोआप वाढत जाते. तो आनंदयात्री होतो. सोहम साधनेच्या तंत्रमंत्राच्या कोल्हाळात जे सापडतात ते साधना करूनही देवभक्ता पडे मिठी अंतर्बाह्य जगजेठी या अवस्थेपर्यंत पोहोचू शकत नाहीत. उलट भक्तिभावे रात्रंदिन घडो चित्ता हरिदर्शन असा ध्यास घेतलेले भक्त हरिमय होऊन जातात आणि हरिप्रेमात रममाण होतात. स्वामी स्वरूपानंद एका अभंगात आपला निर्धार व्यक्त करतात. स्वामी म्हणे राहो भक्तिसुखी लीन, हरीसी अर्पून भोग मोक्ष. अशी साधना आज किती जण करीत आहेत? गावोगावी ध्यानकेंद्रे उघडली जात आहेत, आश्रम मठ उभे राहत आहेत, साधक म्हणविणारे शेकड्यांनी हजारोनी मोजावेत अशी किमया घडतीये. हे सारे पाहून ऐकून मनोमनी आनंद होतो. तथापि यातून ईश्वरनिष्ठांची मांदियाळी तयार होत आहे का? परमार्थाचा खरा वसंत ऋतू सर्वत्र फुलतोय का? आत्मबोधाचे दीप सर्वांच्या अंतर्यामी प्रकाशमान होत राहिलेत का? महानंदाची दीपावली सर्वत्र साजरी होतीये का? हेही प्रश्न निर्माण होत आहेत. याबरोबरच सोहम अभ्यास या भागातील सोहम साधना एक चिंतन या पाचव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण याच भागातलं प्रकरण सहावं सोहम मंत्र गुज सांगितले याचं क्रमशः वाचन ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.